आदर्श काळी पिवळी टॅक्सी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले. Private Tata Magic, Tata Maximo घरगुती वाहन अशा शासनाचा कसल्याही प्रकारची प्रवासी वाहतूकचा परवाना नसल्याने त्यांच्याकडून 100 रुपयाचा बॉन्ड पेपरवर RTO साहेबांनी शपथपत्र देखील लिहून घेतले होते. असं असताना देखील त्यांनी RTO कार्यालयाचे उल्लंघन करीत असल्याची तक्रार दाखल करत आदर्श काळी पिवळी टॅक्सी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलनास बसले आहेत. आदर्श काळी पिवळी टॅक्सी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर करण्यात आले. Private Tata Magic, Tata Maximo घरगुती वाहन यांना शासनाचा कसल्याही प्रकारचा प्रवासी वाहतुकीचा परवाना नाही व त्यांच्याकडून 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर RTO साहेबांनी शपथपत्रकावर लिहून घेतले आहे. आम्ही प्रवासी वाहतूक करणार नाही, पण private Tata Magic, Tata Maximo घरगुती वाहन हे सर्रास प्रकारे वाहतूक करत आहे. RTO कार्यालयाचे उल्लंघन करत असल्यामुळे RTO साहेबांनी धरलेले private Tata Magic, Tata Maximo घरगुती वाहन आर्थिक साठोलटे करून सोडून देत आहेत. Narsi road, Hingoli road, Loha road, Kandhar, Mukhed, Deglur, Kavalgaon, Limgaon road, Nagpur या ट्रॅव्हल्स सर्व रोडचे हप्ते हे ट्रॅफिक कर्मचारी श्री माने साहेब यांना मिळत असतात. Private Tata Magic, Tata Maximo घरगुती वाहन हे चालत असेल तर आम्ही वर्षाला 35,000 रुपये रोड टॅक्स का भरावा, असा सवाल यावेळी आदर्श काळी पिवळी टॅक्सी संघटनेने उठवला आहे.
मागण्या ट्रॅव्हल्स खाजगी बसेस ज्या आहेत आपल्या नांदेड जिल्ह्यातून बंद कराव्यात, कारण या गाडीला कुठलाच प्रवासी वाहतुकीचा परवाना नाही. त्या संदर्भात आम्ही.